कार्यसम्राट माजी नगरसेवक विकास गजानन म्हात्रे आणि माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांच्या माध्यमातून विभागातील सर्व महिलांकरिता भव्य हळदीकुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रथम गणेशाचे पूजन करून विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांनी कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच सरोवर विकास मंडळ यांच्यातर्फे सत्यनारायण महापूजा तसेच सुस्वर सातेरी देवी भजन मंडळ प्रसादिक आणि बक्षीस वितरण समारंभ करण्यात आले. तसेच नितीन असेकर प्रस्तुत श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्य मंडळ मळगाव सावंतवाडी श्री संत सद्गुरू देवतारी बाळूमामा ट्रिक्सीयुक्त नाट्य प्रयोग कार्यक्रम उमिया कॉम्प्लेक्स जवळ सरोवर नगर गरीबाचा वाडा डोंबिवली पश्चिम येथे करण्यात आला. या हळदी कुंकू समारंभाला महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना वाहन देण्यात आले. तसेच हळदी कुंकू समारंभाकरिता हजारो महिलांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच परिसरातील सर्व महिलांनी या हळदी कुंकू समारंभात सहभाग घेतला. रवींद्र जाधव, डोंबिवली.